ज्योतिषशास्त्रानुसार केतू चंद्राच्या नक्षत्रात असून काही राशींना याचा लाभ सप्टेंबर महिन्यापर्यंत मिळू शकतो असं सांगण्यात येत आहे. पुढचे साठ दिवस कोणत्या राशींना अपार धनलाभ होऊ शकेल, कोणत्या राशींच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धीमध्ये वृद्धी होईल, कोणत्या राशींच्या व्यक्तींचं कल्याण होईल याबद्दल चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या गोचरामुळे अनेक योग जुळून येत असतात. नवग्रहांना राशीप्रमाणे नक्षत्र, मूलांक यांचेही स्वामित्व बहाल केलेले आहे. नवग्रह जसे राशी परिवर्तन करतात तसे ते नक्षत्र गोचरही करत असतात. नवग्रहातील क्रूर आणि मायावी मानले गेलेले राहू केतू अनुक्रमे मीन आणि कन्या राशीत असून त्यापैकी केतू ग्रह चंद्राचे स्वामित्व असलेल्या नक्षत्रात आहे. प्रत्येक नक्षत्र चार चरणात विभागलेले असतात. केतू हस्त नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात असल्याचं सांगितलं जात आहे. तर केतू हस्त नक्षत्रात असून सप्टेंबर महिन्यापर्यंत अनेक राशींना उत्तम लाभ मिळू शकतो आणि आनंददायी घटना सुद्धा घडू शकतात असं सांगितलं जात आहे. शिवाय राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह कायम वक्री चलनाने गोचर करतात. त्याचबरोबर हे दोन्ही ग्रह एकमेकांपासून समसप्तक स्थानी असतात. केतूचे हस्त नक्षत्रातील गोचर कोणत्या राशींना सुवर्णसंधीचे, सुखसमृद्धीचे, अपार लाभाचे ठरू शकेल? तर त्यातली पहिली राशी आहे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना केतू नक्षत्र गोचर अतिशय फायदेशीर ठरू शकतं. धैर्य आणि शौर्य या काळामध्ये वाढू शकतं. नोकरदारांच्या करिअरमध्ये चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. उत्पन्नात वाढही होऊ शकेल. विवाहितांचे वैवाहिक जीवन चांगले जाऊ शकेल. मालमत्ता आणि वाहन खरेदी सुद्धा या काळामध्ये मेष राशीच्या व्यक्ती करू शकतात. पैसे कुठेतरी अडकले असतील तर या काळामध्ये ते परत मिळण्याची शक्यता आहे. शिवाय मनोकामनाही पूर्ण होण्याची दाट शक्यता वर्तविली जाते. त्यानंतरची दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना केतू नक्षत्र गोचर अनुकूल ठरू शकतं. उत्पन्नात वाढ होऊ शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. नोकरदार कामाच्या ठिकाणी चांगली प्रगती करू शकतात. करिअरमध्ये समाधानाची भावना असेल. पैशाची बचत करण्यात यशस्वी होऊ शकाल. लोकप्रियताही वाढेल. सामान्य आणि प्रतिष्ठा मिळू शकेल. शिवाय वृषभ राशीच्या व्यक्ती या वाहन आणि मालमत्तेचे सुख मिळवू शकतात. बेरोजगारांना या काळामध्ये नोकऱ्या मिळू शकतात असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीसाठी केतूचं नक्षत्र गोचर सकारात्मक ठरू शकेल. आर्थिक लाभ मिळू शकेल. शिवाय या काळामध्ये सिंह राशीच्या व्यक्तींना मेहनतीचं यथायोग्य फळ मिळू शकेल. दीर्घकाळ चाललेले वाद संपुष्टात येऊ शकतील. कुटुंबासोबत सिंह राशीच्या व्यक्ती चांगला वेळ घालवतील. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींची प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतील. करिअरमध्ये अनेक फायदे मिळण्याची शक्यता आहे. शिवाय नोकरीच्या ठिकाणी यशासह पदोन्नतीही मिळू शकेल. मन कामात व्यस्त राहील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना यश मिळू शकेल. याचबरोबर धनुराशींच्या व्यक्तींना व्यवसायात दुप्पट नफा मिळण्याची शक्यता वर्तविली जाते.
त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीसाठी सुद्धा केतू नक्षत्र गोचर अतिशय शुभ सिद्ध होऊ शकतं. वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात. व्यावसायिकांना चांगला नफा मिळू शकतो. कोणत्याही गुंतवणुकीतून चांगले फायदे मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कुटुंबातील सर्व सदस्यांशी चांगले संबंध असतील. आर्थिक स्थिती सुधारेल. विद्यार्थ्यांनाही काही परीक्षेत यश मिळू शकतं असं सांगितलं जात आहे. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिष्य मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. तर अशा प्रकारे केतूचं हस्त नक्षत्रातील गोचर हे या राशींना सुवर्ण संधीचं, सुखसमृद्धीचं आणि अपार धनलाभाचं ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. कारण प्रत्येक नक्षत्र चार चरणात विभागलेले असतात. केतू हस्त नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात असल्याचं सांगितलं जात आहे. तर केतू हस्त नक्षत्रात असून सप्टेंबर महिन्यापर्यंत या राशींना उत्तम लाभ मिळू शकतो. शिवाय आनंददायी घटना सुद्धा घडू शकतात. कारण आधी सांगितल्याप्रमाणे ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या गोचरामुळे अनेक योग जुळून येत असतात. नवग्रहांना राशीप्रमाणे नक्षत्र, मुलांक यांचेही स्वामित्व बहाल केलेले आहे. नवग्रह जसे राशी परिवर्तन करतात तसे ते नक्षत्र गोचरही करत असतात. शिवाय नवग्रहातील क्रूर आणि मायावी मानले गेलेले राहू केतू अनुक्रमे मीन आणि कन्या राशीत असून पैकी केतू ग्रह चंद्राचे स्वामित्व असलेल्या नक्षत्रात आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे केतू चंद्राच्या नक्षत्रात असून काही राशींना याचा लाभ सप्टेंबर महिन्यापर्यंत मिळू शकतो असं सांगण्यात येत आहे. तुमचा सुद्धा या राशींमध्ये समावेश आहे का? तुमची रास कोणती? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.